कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेलगाव येथील मुख्याध्यापक खवाल सर यांनी केली डोणगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार. घटनास्थळी डोणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक संदीप साळवे आणि बीड जमादार गोविंद खंडागळे आणि घटनेची पाहणी करताना शाळेची तोडफोड करणे हा गुन्हा आहे आणि त्यामुळे तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. शाळेमध्ये मुलांचे साहित्य, खेळण्याच्या वस्तू तसेच शिक्षकांना मुलांना शिकवण्यासाठी साहित्य, काही कामांची कागदपत्रे असतात. शाळेची तोडफोड करणे म्हणजे मालमत्तेचं नुकसान करणे. कोणत्याही सार्वजनिक किंवा सरकारी मालमत्तेचं नुकसान करणे हा गुन्हा आहे आणि त्यावर कारवाई होऊ शकते. विशेषतः शाळा ही एक शैक्षणिक संस्था आहे. तिच्या आतमध्ये जाऊन आपण कॅमेऱ्यामध्ये दिसत असतानाही तोडफोड करणे म्हणजे समाजाचे नुकसान करणे. त्यामुळे शाळेची तोडफोड केल्यास तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तुम्हाला शिक्षा दाखल होऊ शकते. या गुन्ह्यांमध्ये तुम्हाला तुरुंगवासाची शिक्षा किंवा दंड ठोठावला जाऊ शकतो. त्यामुळे डोणगाव पोलीस स्टेशनचे आव्हान आहे, आपण जर शाळेमध्ये आवारात कॅमेऱ्याची तोडफोड करणे किंवा काही नुकसान करणे आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यामुळे डोणगाव पोलीस स्टेशनचे आव्हान आहे की आपण शाळेमध्ये शिरताना काही नुकसान तर करत नाही ना, याची काळजी घ्यावी, अन्यथा आपल्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. त्यासाठी काय करणे टाळावे? शाळेची तोडफोड करणे टाळा. जर तुमच्या मनात काही गैरसमज किंवा समस्या असतील तर त्या शाळेच्या प्रशासनाकडे किंवा शिक्षकांकडे व्यक्त करा. कोणताही हिंसक मार्ग निवडण्याऐवजी समस्या सोडवण्यासाठी शांततापूर्ण आणि रचनात्मक मार्ग शोधा. प्रतिनिधी दीपक देशमुख, मेहकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.